मराठी साहित्याचा मानदंड असलेले मराठी कवी, नाटककार, कादंबरीकार, साहित्यिक आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांची आज जयंती. त्यानिमित्त आजचा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. यानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आज आयोजन करण्यात आलं आहे. मराठी भाषेचा गौरव करताना आपली माय मराठी जगवण्यासाठी आपण पुढाकार घेणं हीच आजच्या दिवसाची आणि काळाची खरी गरज आहे.
परिमलांमध्ये कस्तुरी का अंबरामध्ये शंबरारी, तैसी मराठी सुंदरी भाषांमध्ये मराठी. महाराष्ट्राची लोकभाषा, संवाद भाषा, मायबोली. नवव्या शतकापासून विकसित होत गेलेली एक समृद्ध भाषा. याच भाषेनं मराठी संस्कृतीचीही जडणघडण केली. मराठी मातीत राज्य केलेल्या यादव, मराठे, पेशवाई, मोगल आदींच्या सत्ताकाळात इतर भाषांमधले शब्द मराठीमध्ये रुजले. भाषेचा विकासही होत गेला. उर्दू, फारसीसह अनेक भाषा सहज सामावून घेत त्यांचे शब्द सहजपणे रुळवत मराठी अधिक समृद्ध झाली. भाषेच्या विस्तारात संत साहित्याचं महत्त्व मोठं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या राज्यकारभाराची भाषा मराठी केली आणि त्यासाठी विशेष राजभाषा कोशाची निर्मिती झाली. सर्वसामान्यांमध्ये आणि प्रशासकीय पातळीवरही मराठीच्या उपयोगाचा हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा ठरला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अनेक मराठी शब्द निर्माण केले जे आजही प्रचलित आहेत. भक्ती संप्रदाय तसंच वारकरी संप्रदाय यामुळे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेली मराठी ही जगातली दहावी तर भारतातली तिसरी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. वि स खांडेकर, कुसुमाग्रज, विंदा करंदीकर आणि भालचंद्र नेमाडे यांना मिळालेल्या ज्ञानपीठ पुरस्कारांसह अनेक साहित्य अकादमी पुरस्कारांनीही मराठी साहित्याचाच एक प्रकारे गौरव केलाय असं नक्कीच म्हणता येईल. सध्या जागतिकीकरण आणि पर्यायानं इंग्रजीचा आग्रह यामुळे आता मराठीचं कसं होणार असा चिंतेचा सूर सातत्यानं उमटू लागलाय. पण याच युगात समाजमाध्यमांच्या व्यासपीठावर अशा असंख्य मराठी बोलीभाषा दस्तावेज होऊन सुखानं नांदू लागल्या आहेत. आज संयुक्त राष्ट्रांमध्ये संत ज्ञानेश्वरांचं पसायदान मानाचं स्थान पटकावू नये. त्यामुळेच आपण सर्वांनीच माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, अशी ही मराठी हा हजारो वर्षांचा वसा कायम टिकवून तो वृद्धिंगत करायचं काम आपल्याला करायचं आहे.